Hello friends, welcome to Sandip Sir Academy. नमस्कार मित्रांनो, संदीप सर अकॅडमीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं दिनविशेष, आजच्या दिनविशेषमध्ये आपण पाहणार आहोत आजचा जागतिक दिवस, त्यानंतर आज झालेल्या घटना, त्यानंतर जन्म व निधन. चला मित्रांनो पाहूया. आज आहे दंतवैद्य दिन. आज जागतिक दंतवैद्य दिन आहे मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहूया की 6 मार्च रोजी झालेल्या घटना. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय मित्रांनो की 2005 देशातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प तारापूर येथे सुरू झाला. त्यानंतर मित्रांनो 1999 मध्ये राष्ट्रपती के.आर. नारायण यांच्या हस्ते जगप्रसिद्ध खजुराहो मंदिर समूहाच्या सहस्त्राब्दी सोहळ्याचे उद्घाटन झाले. त्यानंतर मित्रांनो 1998 मध्ये गझल गायक जगजीत सिंग यांना मध्य प्रदेश सरकारतर्फे लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर मित्रांनो 1992 मध्ये मायकल अँजिलो हा संगणक विषाणू पसरण्यास सुरुवात झाली. त्यानंतर मित्रांनो 1975 मध्ये इराण व इराक यांच्यात सीमा प्रश्नांवर संधी झाली. त्यानंतर मित्रांनो 1971 मध्ये भारतीय क्रिकेटपटू सुनील गावस्कर यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध पहिला कसोटी सामना खेळला. त्यानंतर मित्रांनो पुढील घटना दिलेली आहे 1957 मध्ये घाना देशाचा स्वातंत्र्य दिन. त्यानंतर मित्रांनो 1940 मध्ये रशिया व फिनलंड मध्ये शस्त्रसंधी झाली. त्यानंतर मित्रांनो 1940 मध्ये Baltimore College of Dental Surgery हे पहिले दंतवैद्यकीय महाविद्यालय सुरू झाले. चला मित्रांनो पाहूया 6 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. या ठिकाणी बघा मित्रांनो 1965 मध्ये देवकी पंडित भारतीय शास्त्रीय गायिका. त्यानंतर मित्रांनो 1957 मध्ये अशोक पटेल भारतीय क्रिकेटपटू. त्यानंतर मित्रांनो 1945 सय्यद अहमद भारतीय लेखक आणि राजकारणी. त्यानंतर मित्रांनो 1915 सय्यदाना मोहम्मद बरारुद्दीन बोहरी धर्मगुरू. चला मित्रांनो पाहूया पुढे 1899 शील करंदीकर चरित्रकार आणि संपादक. त्यानंतर मित्रांनो 6 मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू किंवा निधन. या ठिकाणी बघा 2000 मध्ये नारायण काशीनाथ लेले कृष्ण यजुर्वेद शाखेतील वेदमूर्ती. त्यानंतर मित्रांनो 1999 सतीश वागळे हिंदी आणि मराठी चित्रपट निर्माते. त्यानंतर मित्रांनो 1967 जॉन हेडर बँडेल इंग्रजी लेखक, शिक्षक, बेडले स्कूलचे संस्थापक. त्यानंतर मित्रांनो 1947 सर हॅल्फोर्ड जॉन मॅकेंडर इंग्रजी भूगोलशास्त्रज्ञ, पॅन्टियन शिखर पहिल्यांदा चढाई करणारे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा आजचा शिवदिनविशेष. या ठिकाणी लक्षात घ्यायचं मित्रांनो की 6 मार्च इसवी सन 1673 रोजी रात्री कोंडाजी फर्जंद यांनी फक्त 60 मावळ्यांसह पन्हाळागड जिंकला. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिनविशेष तुम्हाला कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय आणि अशा नवनवीन दिनविशेषसाठी किंवा रोजच्या दिनविशेषसाठी आणि अपडेट राहण्यासाठी आपल्या संदीप सर अकॅडमीला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.